मुलबाळ दे. देवाची भक्ती निरागसपणे केल्यानंतर तुम्हाला जी मागितलेली गोष्ट आहे ती शंभर टक्के प्राप्त होते. आणि त्या मातेचं उदर आता भरलेलं होतं, आता ती गरोदर होती. आता गरोदर झालेली काही दिवसांनी आता हिचं बाळ जन्माला येणार आहे. इतका आनंद तिचा, आनंद इतका आहे तिला, कारण आता मला कोण होणार आहे? लेकरू होणार आहे. माझा शेवटचा म्हातारपणाचा आधार माझा लेकरू बनणार आहे. बापाला सुद्धा आनंद झालेला होता, कारण ज्या वेळेस मी काठी टेकील त्यावेळेस मला खांदा कोण देईल? माझं लेकरू देईल. मुलगा हो मुलगी हो, पण लेकरू मात्र पाहिजे. इतका आनंद, इतका आनंद त्या आई वडिलांना. आता हळूहळू हळूहळू काळ गेला. बऱ्याच काळ गेल्यानंतर हिचा प्रसूतीचा काळ जवळ आला. हिचा प्रसूतीचा काळ जवळ आल्यानंतर हिला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर काही काळाने ही, ही प्रसूत होते. तिच्या पतीला इतका आनंद अनावर झालेला आहे, इतका आनंद अनावर झालेला आहे, एवढा आनंद अनावर झालेला आहे, एवढा आनंद अनावर झालेला आहे की आता बाप मुलगा जन्माला यायच्या आधीच स्वीटमध्ये गेलाय. स्वीटमध्ये गेल्यानंतर फार सुंदर प्रकारे अख्ख्या स्वीटमधली जी काही मिठाई आहे ती मिठाई त्या बापाने घेतलेली आहे, बॅग घेतली आहे हातामध्ये. आता माझं बाळ जन्माला येणार आहे, मी अख्ख्या गावाला पेढे वाटणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते, त्या बापाने स्वीट्समधले जेवढे काही पेढे होते तेवढे सगळे पेढे खरेदी केले. आता इकडून डॉक्टरांचा फोन आलाय, दादा तुम्हाला मुलगा झाला. काय झालाय? ताई अहो तुम्हाला मुलगा झालाय. आनंद त्या आई वडिलांचा अनावर झालेला आहे. एवढा आनंद त्या आई वडिलांना होत आहे, किती आनंद होत आहे. तर बापाने अख्ख्या स्वीट्स मधले पेढे विकत घेतलेले, पेढे शिल्लक ठेवले नाही. आणि आईला एवढा आनंद झालेला आहे की डोळ्यातले अश्रू तिच्या मावत नाहीये, कारण आता मी आई झाले, मला कुणी वांझोटी म्हणणार नाही. अरे मी बाप झालोय, बाप. कोण झालोय मी? बाप झालोय. अहो सगळे पेढे घेतले, अख्ख्या गावभर हिंडू लागला बाप. हे घ्या ताई, हे पेढे घ्या, मी बाप झालोय. अहो हे घ्या ताई, तुम्ही पेढे घ्या, मी बाप झालोय. मला मुलगा झालाय दादा, हे पेढे तुम्हाला घ्या. ताई अहो मुलगा झालाय, हे पेढे तुम्हाला घ्या. म्हणून नाचतोय तो बाप. आणि असा काळ येतो की त्याचा आनंद इतका अनावर झालेला असतो की रस्त्यावरनं एक गाडी येते आणि त्याला ती दिसत नाही, ती गाडी त्याला टक्कर देते आणि मुलाला बघायच्या आधीच बाप आपले डोळे मिटतो. त्यांना पटकन दवाखान्यात नेतात. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टर नर्स चेक करतात, सांगितलं यांचा जीव राहिला नाही. चौकशी करतात कुठे कुणाचं काय. इकडे यांची पत्नी प्रसूत झालेली असते, मुलगा झालेला असतो. पत्नीला असं झालेलं असतं, माझ्या पतीला जे सुख हवं होतं तो मुलगा आता ते कधी एकदा त्यांच्या हाताने घेताय आणि कधी त्यांना एकदा त्या मुलाला बघताय असं त्या आईला झालेलं होतं. पण तिचं दुर्दैव इतकं गहन होतं की त्या आईला अशी बातमी कळते, इतकी वाईट बातमी कळते की तुमचे पती तुमच्या मुलाला बघायच्या आधीच मरण पावले आहेत. तिच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला. जोर जोरात रडू लागली, आक्रोश करू लागली, जोर जोरात ओरडू लागली, असं नाही होऊ शकत म्हणून गागू लागली. अगदी तुम्हाला सांगते, एवढा आक्रोश करू लागली, एवढा स्वतःच्या नशिबाला दोष देऊ लागली की स्वतःच्या शेजारचं मूल सुद्धा तिला दिसेना. पण नंतर ज्या वेळेस त्या मुलाचा हात तिच्या अंगावरती पडला त्यावेळेस तिला कळालं की आता मी कोण झाले? आई झाले. कोण झाले मी आता? आई झाले. विचार केला, निश्चय केला, आता मी आई झालेले आहे. मी जर अशी रडत बसले तर माझ्या मुलाला कोण सांभाळणार? माझ्या मागेही कोणी नाही, माझ्या पुढेही कोणी नाही. मी जर असाच दुःख करत बसले तर माझ्या मुलाचं कसं होणार? मी रडणार नाही. डोळे पुसते, मी अजिबात रडणार नाही. डोळे पुसले आईनी, मी धुनी भांडी धुणार, काबाड कष्ट करणार, माझ्या मुलाचं शिक्षण पूर्ण करणार, त्याला इतकं मोठं साहेब बनवणार की तो खुर्चीवरती बसेल, लोकांना आदेश देईल. इतकं मोठं मला त्याला बघायचंय. माझ्या हाडाचं पाणी झालं तरी चालेल, पण मी कष्ट करणार, मी मा रडणार नाही. ती आई निश्चय करते, मन कणखर करते, काळजावरती दगड ठेवते. कुणासाठी? मुलासाठी. घरी येते. घरी आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी वीस भरची धुनी भांडी घेते, मुलाला पाठीशी लावते, एक एक रुपया जमा करते. कशासाठी? मुलाच्या शिक्षणासाठी, मुलासाठी. आता हळूहळू हे बाळ मोठं झालेलं होतं, हळूहळू हे बाळ मोठं होतंय. आता हे शाळेत जायला लागलं होतं, मुलगाही शाळेत हुशारच होता. एक दिवस असा येतो, एक दिवस असा येतो मायबाप की त्याच्या जीवनामध्ये आठवीला गेल्यानंतर स्कॉलरशिप परीक्षेमध्ये त्याचा सगळ्या जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक येतो आणि त्याच्या शिक्षकांचा त्याच्या आईला फोन येतो, अहो ताई, तुमच्या मुलाचा स्कॉलरशिप परीक्षेमध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक आलाय, उद्या आम्ही त्याचा सत्कार समारंभ ठेवलाय, तो सत्कार समारंभ तुमच्या हाताने होणार आहे, तरी तुम्ही उद्या सत्कार समारंभासाठी शाळेमध्ये उपस्थित राहा. काय त्या आईला आनंद होतो, त्या आईचा आनंद गगनात मावत नाही. आई हातातलं काम टाकते, घरी येते, मुलाला आवडणाऱ्या गोष्टी बनवते, गोडधोड बनवते, लाडू बनवते, चिवडा बनवते, ज्या काही गोष्टी त्याला आवडतात त्या सगळ्या गोष्टी आई बनवते आणि मुलाची घरी यायची वाट मात्र ती आई बघत असते. मुलगा घरी येतो. घरी आल्यानंतर आई कडकडून त्याला मिठी मारते, त्याला सांगणार तितक्यात ती विचार करते, मी माझ्या तोंडाने सांगण्यापेक्षा माझ्या मुलाच्या तोंडाने ऐकण्यात फार आनंद होईल, माझ्या मुलाची प्रगती झाली. मुलगा येतो, जेवण करतो, काळ जातो, खेळायला निघून जातो. आई विचार करते, याने अजून मला सांगितलं, पण ती आई असते, ती म्हणे अजून बराच काळ आहे, अजून दिवस आहे, तुम्हाला सांगणार आहे. उद्या जरी सत्कार समारंभ असला तर रात्री सांगितल्यानंतर आपल्याला सकाळी जाता येतं. ती आई आहे. घरी येते. मुलगा घरी आल्यानंतर आई बसलेली असते, रात्र झालेली असते. आता आता जेवण करायला बसतात, तरी आईची नजर मुलाकडे, कधी एकदा तो मला सांगणार आहे, कधी सांगणार आहे मला त्याचा स्कॉलरशिप परीक्षेमध्ये मला पहिला क्रमांक आला येते. शेवटी मुलगा जेवण करतो आणि झोपायला निघून जातो. बराच काळ जातो. शेवटी आईला राहवत नाही. आई जाते त्याच्या खोलीमध्ये, गेल्यानंतर त्याच्या डोक्यावरनं हात फिरवते. आई सांगते, बाळा, ए बाळा, अरे उठ ना. तो म्हणतो, काय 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 झालं, कशाला माझी झोप खराब करतेस? अरे बाळा उठ ना, मला तुझ्या शिक्षकांचा फोन आला होता, मला असं समजलं की सगळ्या जिल्ह्यामध्ये स्कॉलरशिप परीक्षेमध्ये तुझा पहिला क्रमांक आला आहे आणि उद्या तुझ्या शाळेमध्ये मोठा सत्कार समारंभ ठेवला आहे आणि तो सत्कार समारंभ माझ्या हाताने होणार आहे, म्हणून मला तुला विचारायचं होतं. मुलगा म्हणतो, आई उद्या तू सत्कार समारंभासाठी माझ्या शाळेमध्ये यायचं नाही. आई उद्या तू सत्कार समारंभासाठी माझ्या शाळेमध्ये यायचं नाहीस. पण याच्या पाठीमागे काहीतरी कारण असणं गरजेचं आहे, काहीतरी कारण असल्याशिवाय. आई मुलाला म्हणते, काय झालं बाळा, तू असं का म्हणतोयस? ते काही सांगू नको, मी उद्या सत्कार समारंभासाठी शाळेमध्ये येणार आहे. आई अगं असं करू नकोस, तू जर उद्या सत्कार समारंभासाठी माझ्या शाळेमध्ये आलीस तर तुझा आणि माझा संबंध संपेल, तू माझ्यासाठी मरशील, मी तुझ्यासाठी मरेल आणि मी दुसऱ्याच दिवशी घर सोडून निघून जाईल. म्हणून मुलगा आईला सांगतो. त्या आईच्या हृदयावरती फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळतो. मुलाचे शब्द इतके जड असतात की आईला ते पेलवत नाहीत.
आई म्हणते, बाळा मी उद्या सत्कार समारंभासाठी तुझ्या शाळेमध्ये येणार नाही, पण त्याच्या मागचं जर तुम्हाला कारण सांगशील तर काहीतरी कारण असेल. मुलाने सांगितलं, आई तुला एक डोळा नाही आणि मला तुझ्या एका डोळ्याची लाज वाटते, म्हणून तू उद्या सत्कार समारंभासाठी शाळेमध्ये यायचं नाही. तू जर उद्या सत्कार समारंभासाठी शाळेमध्ये आलीस तर माझे मित्र तुझ्या एका डोळ्यावरनं मला चिडवणार आणि तुझ्यामुळे मला चिडवल्यानंतर माझी इज्जत कमी होणार, माझी इज्जत कमी झालेलं मला चालणार नाही, म्हणून तू उद्या सत्कार समारंभासाठी शाळेमध्ये यायचं नाही. फार दुःख होतं आईला. दुसरा दिवस ती हात जोडते, बाळा नाही येणार तुझ्या सत्कार समारंभासाठी मी शाळेमध्ये. दुसरा दिवस उगवतो, मुलाचे कपडे आई प्रेस करून ठेवते, डबा भरते, शाळेची बॅग भरते, मुलगा शाळेत जातो आणि आई कामाला निघून जाते. पण तिथली जी घरमालकीन असते तिचा मुलगाही त्याच शाळेत असतो. तिची जी घरमालकीन असते ती घरमालकीन म्हणते, का हो ताई, आज तर तुमच्या मुलाचा सत्कार समारंभ आहे, मी बातमी वाचली, मग तुम्ही आज कामावरती कशा आल्या, कशा कामावरती आल्या, आज तुम्हाला तिकडे जाणं गरजेचं होतं. आईने सांगितलं, ताई मी जर तुमच्या घरी कामाला आले नसते तर तुम्ही माझा पगार कट केला असता. बाळकाचे अपराध अपार, माता न मानी तिळभर. बाळकाने कितीही अपराध करू द्या पण आई वडिलांना ते पदरातच घ्यावे लागतात. त्या आईने सांगितलं, माझ्या मुलाचा सत्कार समारंभ आहे पण तुम्ही आजचा माझा रोज कापला असता, ते काही सांगू नको, चल मी तुला शाळेकडे नेते, मीही तिकडेच चालले. त्या आईचा ती मालकीन हात धरते, शाळेकडे घेऊन जाते. शाळेकडे नेल्यानंतर ती आई मध्ये जात नाही. भीती कुणाची असते? शाळेच्या एका कोपऱ्यातून मुलाचा सत्कार समारंभ बघत असते, पण तिचं दुर्दैव इतकं गहन असतं. स्त्रीचं दुर्दैवच खूप गहन असतं, तिचंच नाही प्रत्येक स्त्रीचं दुर्दैव गहन असतं की तिला एक शाळेतले शिक्षक बघतात आणि मध्ये घेऊन जातात. मध्ये नेल्यानंतर तसंच होतं, त्या आईच्या एका डोळ्यावरनं सगळे मुलं त्या मुलाला चिडवतात. आता त्याची तळपायाची आग मस्तकाला जाते, तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे, पण आईला आता भीती मुलाची आहे. सत्कार समारंभ झालेला आहे, मुलगा घरी आलेला आहे. मुलगा घरी आल्यानंतर आईची घरी यायची वाट मुलगा बघतोय, पण आई मुलाच्या भीतीने घरी आली नाही. शेवट दुपार झाली, आई जाऊन जाऊन कुठे जाणार, म्हणून आई घरी आली. घरी आल्यानंतर मुलगा दारात उभा राहिला. सांगितलं, म्हाताऱ्या तुला सांगितलं होतं माझ्या सत्कार समारंभासाठी शाळेमध्ये येऊ नकोस, तू आलीस, तुझ्यामुळे माझी इज्जत कमी झाली, आता तुझा आणि माझा संबंध संपला, तू माझ्यासाठी मेली, मी तुझ्यासाठी मेलो, आताच मी घर सोडून निघून चाललो, तुझा आणि माझा काहीच एक संबंध नाही. उंबरठ्यातूनच आईने मुलाचे पाय धरले. पाय कुणी?
मुलाने पाय धरले, सांगितलं बाळा असं करू नकोस, माझा शेवटचा आधार तूच आहेस, नको असं करू बाळा. मुलाने ऐकलं नाही, आईला लाथ मारली आणि मुलगा घराच्या बाहेर निघाला आणि आई घरात आली. शेवटी हळूहळू खूप काळ गेला, याचा विवाह झाला. याचा विवाह झाल्यानंतर याला सुंदर छोटंसं असं एक गोंडस बाळ झालं. आणि ही बातमी कुणाला कळाली? आईला कळाली. मला नातू झाला. काय झालाय मला? नातू झालाय. त्याच्या मित्रांचा फोन आला होता, हो आजी तुम्हाला नातू झालाय, नातू झाला तुम्हाला, तुमच्या मुलाला मुलगा झालाय. ती आई मागचं सगळं विसरून जाते, कारण मला कोण झालाय? नातू झालाय. लगेच स्वीट्स मध्ये जाते, सगळे पेढे घेते, मुलाला आवडणाऱ्या गोष्टी घेते, गोडधोड बनवते, लाडू बनवते, चिवडा बनवते, सगळं घेते, एका गाठोड्यामध्ये बांधते, गाठोडं खांद्यावरती घेते आणि मुलाच्या घरचा पत्ता मित्राकडनं घेते आणि दर मजल करत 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 त्याच्या दारापर्यंत पोहोचते. दार वाजवते. सुनबाई बाहेर येते, सुनानी सासूला बघितलेलं नसतं, हात जोडते, आजी तुम्ही कोण असं म्हणता क्षणी मुलगा पाठीमागणं येतो. पाठीमागणं आल्यानंतर मुलाचा शब्द असतो, अगं म्हातारे माझ्या दारापर्यंत आलीस कशाला? आईचा शब्द असतो, बाळा बरा आहेस का? मुलगा म्हणतो, अगं म्हातारे माझ्या दारापर्यंत कशाला आलीस? काही काळापूर्वी तुझा आणि माझा संबंध संपला होता, मला माहिती आहे तू इथे कशासाठी आली आहे, पण तुला इथून एक रुपया सुद्धा मिळणार नाही, तुला इथून एक रुपया सुद्धा मिळणार नाही, तुला एक रुपया मी देणार नाही. आई हात जोडते, बाळा मला तुझ्या कधी एक रुपयाची अपेक्षा नव्हती, कधी एक रुपयाची अपेक्षा नसणार, पण आजपर्यंत मी ज्या क्षणासाठी जगत होते तो क्षण आज आलेला आहे, मला नातू झालेला आहे. एकदा मला माझ्या नातवाला बघू दे, मग मी देवाघरी गेले तरी मला मुक्ती प्राप्त होईल बाळा. मुलगा तसं कळत नाही, कोणता तुझा नातू आणि कोणता तुझं काय, आल्या त्या पावलाने परत जाय म्हणून आईला धक्का देतो आणि आई सीड्यांवरनं खाली पडते, हातातलं गाठोडं खाली पडतं, त्या आईच्या सगळी जी वस्तू आणलेल्या असतात ते खाली पडतं, आई सगळं त्याच्यात भरते, बांधते, झटकते, त्याच्या उंबरठ्यात ठेवते, मुलाला आशीर्वाद देते, बाळा सदैव खुश राहा, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. घरी येते, एक चिठ्ठी घेते, चिठ्ठीवरती काहीतरी लिहिते, लिहिते, डोळ्यातले अश्रू चिठ्ठीवरती पडतायत, लिहिते, डोळ्यातले अश्रू चिठ्ठीवरती पडताय. आणि ज्या वेळेस शेवटचा शब्द संपवते त्यावेळेस आई आपला श्वास संपवते. कोणताही मुलगा असो शेवटची विधी करायला यावंच लागतं. मुलगा येतो, आईची शेवटची विधी करतो आणि जी आईने लिहिलेली चिठ्ठी असते ती चिठ्ठी त्याच्या हाताला लागते.
उघडून बघतो, काय लिहिलं असेल बरं या चिठ्ठीमध्ये, काय आहे या चिठ्ठीमध्ये. म्हणून पहिलाच आईचा शब्द असतो, बाळा माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे, तू नेहमी खुश राहा. असं म्हणणारी कोण असते? आई असते. पुढे वाचतोय, आईचे अश्रू त्या चिठ्ठीवरती पडलेले आहेत. वाचू लागला, बाळा मी तुला कधीच सांगणार नव्हते, पण आज ती वेळ आली म्हणून मला तुला सांगणं गरजेचं आहे. पण तू ज्या वेळेस ही चिठ्ठी वाचशील त्यावेळेस मी तुझ्याजवळ नसेल, त्यावेळेस तुला माझी किंमत समजेल. काय असते एक आई, काय असतात एक वडील. आई, ज्या वेळेस तू जन्माला आला प्रत्येकाला वाटायचं मला एका गोष्टीचं दुःख आहे, पण असं नाही, मला दोन गोष्टींचं दुःख होतं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अशी की ज्या वेळेस तू जन्माला आला त्यावेळेस तुझे वडील मरण पावले. सगळ्यात मोठं दुःख माझ्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये, माझ्या दुर्दैवाने माझ्यावरती ते दुःख कोसळलेलं होतं. तेच नव्हे तर मी कुणालाच सांगितलेलं नव्हतं किंवा कुणालाच कळू दिलं नाही. दुसरं दुःख माझं असं होतं की ज्या वेळेस तू जन्माला आला त्यावेळेस तुला एक डोळा नव्हता. मी विचार केला की ज्या डोळ्यांनी मी अख्खं जग बघितलंय, माझ्या दोन्ही डोळ्यांनी मी अख्खं जग बघितलंय, मग माझ्या मुलाने काय एका डोळ्याने जग बघावं, म्हणून मी माझा एक डोळा काढला, तुला लावला आणि आज तुला याच डोळ्याची लाज वाटत होती. मग मात्र कळून चुकता आपल्याकडनं काय पाप घडलं गेलं, काय घडलं आपल्याकडून, आपल्या वागणुकीमुळे आपल्या आईने माझं तिचा जीव सोडला. मग मात्र धडकन हातातली चिठ्ठी खाली पडते, जो जोरात रडू लागतो, आई असं नको करू ग, मला सोडून नको जाऊ, माझं चुकलं, मला माहिती नव्हतं, नको जाऊ आई मला सोडून, का तू मला सोडून गेलीस, का असं करतेस, नको जाऊ आई, खाली ये परत, नको जाऊ आई, खाली ये परत, म्हणून आता गागतोय. पण एकदा की आयुष्याचा दोर तुटला की तो तुटला रे तुटला, तो मात्र पुन्हा जोडता येत नाही. मग आता आक्रोश करू लागला, हातातली चिठ्ठी खाली पडलेली कळून चुकलाय की जो डोळा आईने मला दिला त्याच डोळ्याची आज मला तिची लाज वाटत होती, म्हणून जो जोरात रडू लागला, गागू लागला, आई अगं नको असं करूस, का असं करतेस, नको मला सोडून जाऊस, ये ना ग आई, खाली ये, आई असं करू नकोस. आठवा आपल्या आईने आपल्यासाठी काय काय केलेलं आहे, तरी त्या आई वडिलांची आपल्याला लाज वाटते. रडू लागली ती आई, आधी रडू लागलीये आणि तो मुलगा आई गेल्यानंतर रडतोय.
आई असं नको करूस ग, खाली ये. आता तुझ्या या बाळाला कोण बघणार? नको असं करूस आई, खाली ये, तू मला सोडून जाऊ नकोस. नको आई जाऊ मला सोडून. आता तुझ्या या बाळाला कोण बघणार? तुझ्या नातवाला तुला मांडीवरती खेळवायचं होतं, आता तू तुझ्या नातवाला मांडीवरती खेळव, असं करू नकोस. आई तू खाली ये, नको का अशी माझ्यावरती रुसू, मला तुझी सेवा करायची आहे, तू एकदा फक्त खाली ये. देवा अरे एवढा कसा निष्ठुर मनाचा झालास तू, माझ्या आईला माझ्यापासून हिरावून घेतलं, नको असं करूस आई, खाली ये ग. नको, मला कळून चुकलं माझ्याकडनं काय पाप घडलं गेलं, कशाला मला सोडून गेलीस, नको जाऊ, खाली ये. म्हणून तो मुलगा रडू लागलाय, गागू लागलाय, जोर जोरात आक्रोश करू लागलाय, हात आपटतोय, पाय आपटतोय. आईला सांगतोय नको असं करू, नऊ महिने नऊ दिवसाचा पोटामध्ये वनवास सहन केला, तो वनवास मला समजला नाही, आई खाली ये, नको असं करूस तू, नको माझ्यावरती रुसू, तू खाली ये आई, मला बाकी काहीच माहिती नाही, आई असं करू नकोस. म्हणून गागू लागला. आता शांत झालाय, वर आकाशाकडे हात केले, आता मला कोण सांभाळणार आई, तू मला सोडून गेलीस. आपली आई आपल्यासाठी काय करते, मरणाच्या दारापर्यंत जाते, पण एका मुलाला काही कमी पडू देत नाही. ती आपली आई आहे. घासातील घास कमी करेल पण अगोदर आपल्याला खायला देईल, ती आई आहे. म्हणून आता रडतोय, पण आता रडून काहीच उपयोग नाही, म्हणून आता शांत झालाय, आकाशाकडे हात केलेले आहे. कशाला गेलीस आई सांग स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला, कशाला गेलीस आई सांग स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. नऊ महिने नऊ दिवसांची बाई कशी तू केली, संकट तुझला आले असतील पदराला बांधून नेली, सोडून गेलीस तुझ्या या बाळाला, कोण वागवेल तुझ्या या लाडक्याला, कशाला गेलीस आई सांग स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. जमले असतील नातेवाईक शेवटचा भेटीला. दोन दिवसात विसर पडेल ग तुझ्या या लाडक्याचा. जमले असतील नातेवाईक शेवटच्या भेटीला. दोन दिवसात विसर पडेल ग तुझ्या या लाडक्याचा. निघून गेलीस आई वनवासाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. कशाला गेलीस आई सांग स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. मानव कोण दानव कोण कळेना आई मला. जिकडे तिकडे पाहत होतो बहुमान पैशाला. निघून गेलीस आई वनवासाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला.
कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागविल या बाळाला.
स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी, आईची माया या जगाला कधीच कळली नाही.
तिन्ही जगाचा आई विना भिकारी,
या जगाला कधीच कळली स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी, आईची माया या जगाला कधीच कळली नाही.
कळणार नाही.
सोडून गेलीस तुझ्या या बाळाला, कोण वागविल तुझ्या या लाडक्याला.
कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला.